जय शिवराय मित्रांनो, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा आणि ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि ऐश्वर्याची जावो. आज गार्गी आणि आम्ही सगळे निघालोय फटाके फोडायला दिवाळी निमित्त आणि ते पण कळवा पारसिक रोडला, 90 फीट रोडला. आणि तिकडं पूर्ण म्हणजे सगळेच असे त्या 90 फीट रोडला फटाके फोडण्यासाठी येतात फोडण्यामध्ये. आणि तिथं गार्गीने पण खूप सारे फटाकेच लावलेले आणि तिला पण खूप सारी असं फटाके फोडायला खूप सुंदर असं वाटलं. आणि तसं बघायला गेलं तर गार्गी आमची आहे फक्त 18 महिन्याची, त्याच्यामुळे ही दिवाळी ही तिची पहिली दिवाळी अशी बोललो तरी काय नाही. आणि आम्ही नंतर लावलेला बटरफ्लाय, तो बटरफ्लाय खूप सुंदर असा दिसत होता. नंतर गार्गीला फटाके फोडण्यासाठी खूप एन्जॉय झालेला. ती बोलत होती पाऊस आपण पुन्हा पुन्हा असा पाऊस लावू आणि आम्ही रिटर्न असा पाऊस लावला तर तो खूप सुंदर असा त्याचा सिनरिओ असा खूप सुंदर असा होता आणि ती खूप त्या पावसाला बघून हे खूप एन्जॉय करत होती. आणि त्याच्यानंतर गार्गीची मम्मी अशी रॉकेट लावत होती, पण ती रॉकेट लावता लावता एवढी त्या रॉकेटला घाबरत होती की ती तो रॉकेट तर साईडलाच, पण आधी ती सगळ्यात जास्त पळत होती. तसं तर ती फटाके रॉकेट तर तिने कधी लावला ना, फर्स्ट टाइम लावला आणि तिने जसा रॉकेट लावला तो डायरेक्ट
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
खूप सारा खूप अशी एन्जॉय केला आम्ही लोकांनी. आणि परत असा गार्गीला परत एकदा पाऊस लावायचा होता आणि तो पाऊस आम्ही लोकांनी परत एकदा लावला. गार्गी बोलत होती पाऊस लावायचा आहे लावायचं आहे. आणि हे बघा किती सुंदर अशी ती बिल्डिंग सजलेली 90 फीट रोडला. असं मी तर सजेस्ट करेल ह्या दिवाळीनिमित्त जेवढे कळव्यात किंवा ठाण्यातले आहेत, ठीक आहे ठाण्यातले तर नाही बट कळवा विटाव्यातले आहेत, त्यांनी 90 फीट रोडला येऊन खरंच फटाके फोडले पाहिजे. कोणाला त्रास नाही काय नाही आणि सुंदर असं 90 फीट रोड असं आहे आणि फटाके फोडण्यासाठी खूप सुंदर असं आहे. त्याच्यानंतर आमचा मूड चेंज झाला आणि आम्ही पुन्हा एकदा आम्ही लोक परत रात्री काहीतरी सुमारे 12:30 12:45च्या दरम्यान आम्ही लोक पुन्हा एकदा उपवनला अशी जस्ट फेरी मारायला गेलो आणि गार्गी आमची खूप दमलेली, त्याच्यामुळे ती गाडीवरती झोपलेली. पण गार्गी गाडीवरती खूप सारी एन्जॉय करत होती. तिच्या आत्या तिला आवाज देत होती पण ती ऐकत नव्हते. आणि आम्ही 90 फीटवरून घरी गेलो आणि घरून मी पुन्हा आम्ही लोक सगळेजण उपवनला फिरायला गेलो. बोललो चल एक जस्ट आपण उपवनला जाऊ आणि एक उपवनचा आपण एक फेस्टिवल बघू, जे दिवाळीनिमित्त असतं, जे दिवाळी पहाटला असतो. पण आम्ही लोक दिवाळी पहाटला गेलो नाही, कारण की त्याच दिवशी खूप सारं असं थकलेलो आम्ही लोक, त्याच्यामुळे आम्ही लोक दिवाळी पहाटला जाण्याचं आमचं काय निमित्त ठरलं नाही. आणि गार्गीची मस्ती, गार्गीच्या दिलची मस्ती.
ए मामा, अशा अशा आमचे गाल खेचले, गाल खेचले.
सीन काय झाला माहिती का पूजा? आम्ही जेव्हा येत होतो ना हिला घेऊन, तेव्हाच ऍक्च्युली हवा निघत होती फुसफुस करत.
हा, तेव्हाच.
आता जेव्हा निघालो ना, तेव्हा खडक्या मग दगड मारायला लागला खालच्या टायरला, मागच्या टायरला, आणि फुसकन हवा निघाली म्हणून. ऍक्च्युली मी आता बघितलं की पूर्ण गोटा झाला टायर.
तुला माहिती आहे का, आम्ही ब्लॉग बनवतो, माझ्या बापाला माहित नाही.
नशीब, नाही तर त्याची लिंक टाकतील काय?
अरे, दररोज स्टेटसला टाकतील भेटतो.
आता हे हे जे रेकॉर्ड करते.
मग ते कसं होईल माहितीये का? ए.
हाय गाईज, आता पप्पा गेलाय दुकानात टायर आणायला. गार्गी, आता आमची मम्मी येईल 10 मिनिटात, तर बघू मम्मी काय आणते खायला नाही का प्यायला. आणि आमचा पप्पा तिथं उभा आहे टायर बघायला, म्हणजे टायर घ्यायला. तर तो माणूस काम करतोय आणि आता आमची मम्मी आली, मम्मी आली आणि आमची आता मम्मी आली आहे काय थंड पाणी आणि साधं पाणी घेऊन. तर बघूया काय. तर हाय गाईज, आता आम्ही तिला ती बोलते की नको बसू गाईज.
का रे? का ताई आहे ना आपली? हा, बस इकडे, बस इकडे, काय नाही होत. हा.
कोलगी कोलगी गार्गी ना नुसतीच मारत असते मला.
काय करते? काय करायचं mayuri? हे मला पण आण.
मला मला मारत
दहावाली आण, दहावाली. ए, इकडे इकडे.
साधं पाणी पाहिजे का?
मला थंड.
साधं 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 साधं.
साधं.
पप्पा, मला थंड दे.
छोटी छोटी छोटे छोटे आण. हे जादू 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 करते.
गार्गी Waghmare, कशा आहात तुम्ही? ए, थांब ना, साईडला ना.
भाई, मैं आ रहा हूँ.